समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
पुणे येथील स्वारगेट बस स्थानकावरील उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये झालेल्या बलात्कार प्रकरणातील आरोपीच्या अखेर मुसक्या आवळण्यात पुणे पोलिसांना यश आलंय. या प्रकरणी पोलिसांकडून प्राथमिक चौकशी सुरू असून त्याची माहिती आज पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी माध्यमांना दिली. पाहूया.
तर आरोपीला पकडलं त्यावेळी त्याच्याकडे काही पेस्टिसाइडची बॉटल आढळून आली, असं काही तो काय आत्महत्येच्या विचारात पेस्टिसाइड बॉटल
मी सांगितले आपल्याला की तपास अत्यंत प्राथमिक स्टेजवर आहे, भरपूर काही जास्ती सांगता येत नाही. परंतु प्राथमिक मेडिकल एक्झामिनेशन जे त्यांची झालेली आहे, त्याचे गळ्यावर काही लिगेचर मार्क आहे. त्यावरून, लिगेचर मार्क वरून त्यांनी आत्महत्या करण्याची प्रयत्न केला होता अशा ते सांगतात. दोरी तुटल्यामुळे ते आणि तिथे लोक इमिजिएटली पोहोचल्यानंतर ते होऊ शकला नाही, अशा प्रकारचे ते बातमी सांगतात. ही आता व्हेरीफाय करण्यासाठी टीम तिथे जावा लागेल, ते आम्ही बघू. परंतु हे प्राथमिक मेडिकलमध्ये त्यांना लिगेचर मार्क त्याचे गल्ल्यावर दिसते.
So will you please?
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.